भारतामध्ये कायदे बनवण्याची प्रक्रिया अगदी साधी आहे बघा. सरकार विधेयक तयार करतं, मग त्याला विधानसभेत मंजुरी मिळते आणि मग ते राज्यपालांकडे पाठवलं जातं आणि मग मंजुरी मिळाल्यानंतर कायदा लागू होतो. पण गेल्या काही वर्षामध्ये अनेक राज्यांमध्ये ही प्रक्रिया राज्यपालांकडे पाठवलं जातं इथपर्यंत येऊन थांबत होती. म्हणजे विधानसभा विधेयक मंजूर करत होती, पण राज्यपाल महिनोन महिने कोणताही निर्णय घेत नव्हते. उदाहरण द्यायचं झालं तर तमिळनाडूमधील NEET exemption bill जे जवळपास एक वर्ष राज्यपालांच्या टेबलवरती प्रलंबित राहिलं. केरळमध्ये सुद्धा तब्बल 8 बिलं 23 महिने कोणताही निर्णय न देता अडकवली गेली. पंजाबमध्ये 3 बिल्सची परिस्थिती ही अशीच, ज्याच्यामुळे तिथल्या राज्य सरकारची कामं ठप्प झाली. आता याच्यातला कॉमन फॅक्टर हा आहे की इथं विरोधी पक्षाची सरकार आहे, त्याच्यामुळे प्रश्न असा उपस्थित झाला की राज्यपालांना विधेयकावरती निर्णय घेण्यासाठी काळ मर्यादा आहे का, की ते अनिश्चित काळासाठी ते रोखून ठेवू शकतात. सरकारनं कायदा केला, विधानसभेने तो मंजूर केला, पण राज्यपालांनी निर्णय न घेता त्या कायद्यांना थांबवून ठेवणं ही एक राजकीय, प्रशासकीय आणि घटनात्मक अडचण बनली होती. आता या प्रश्नावरती अखेर सर्वोच्च न्यायालयानं काल परवा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. हा निर्णय भारतातील लोकशाही, संघराज्यवाद आणि संविधानिक मर्यादा यांना नवीन दिशा देण्याचा एक प्रयत्न आहे. आज आपण सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा इतिहास, पार्श्वभूमी, घटनात्मक प्रश्न, सुप्रीम कोर्टाचं मत, केंद्राचा दृष्टिकोन, राष्ट्रपतींची भूमिका आणि भारतातील लोकशाहीवरील परिणाम या सर्व बाबींची सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये चर्चा करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, the politics पॉइंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. सुरुवातीलाच एक मुद्दा स्पष्ट करतो की याच विषयाच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे 14 प्रश्न पाठवले होते आणि सर्वोच्च न्यायालयानं भारतातील लोकशाहीसाठी अत्यंत निर्णायक असा हा निकाल दिलेला आहे. या संदर्भात आता थोडंसं राज्यपाल या पदाविषयी बोलूयात. राज्यपाल हे राज्यातील संविधानिक प्रमुख आहेत, परंतु ते निवडून आलेले नसतात. केंद्र सरकार त्यांची नियुक्ती करतं. केंद्र सरकार राज्यपालांची नियुक्ती करतं, तर राज्य सरकार निवडून आलेलं असतं. जेव्हा केंद्र आणि राज्य वेगवेगळ्या पक्षांकडे असतात तेव्हा राज्यपालांच्या निर्णयावरती राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप होतो. त्याच्यामुळे काही राज्यांमध्ये, विशेषतः ज्या राज्यांमध्ये केंद्र आणि राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांची सत्ता आहे, अशा ठिकाणी विधेयकांवरती राज्यपालांनी दीर्घकाळ निर्णय न देणं ही मोठी समस्या निर्माण झालेली होती. त्याच्यामुळे तीन मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. पहिली अडचण, निवडून आलेल्या सरकारच्या कामकाजावरती बंधनं आली. दुसरं म्हणजे कायदा अंमलात आणण्याची प्रक्रिया ठप्प झाली आणि तिसरं म्हणजे राज्यपालांच्या भूमिकेवरती राजकीय पक्षपातीपणाचे आरोप झाले. मगाशी मी सांगितलं की तमिळनाडू, केरळ, पंजाब, तेलंगणा, पश्चिम बंगाल आदी राज्यांमध्ये राज्यपालांनी अनेक विधेयकं महिनोन महिने किंवा वर्षभरही निर्णय न देता ठेवल्याचे आरोप झालेले आहेत. काही राज्यांनी म्हटलं की राज्यपालांनी निर्णय घेतला नाही म्हणजेच बिल आपोआप पास झालेलं आहे असं मानावं.
पण जर तमिळनाडूमधील नीट बिल आपोआप पास झालं आहे असं समजलं असतं तर राज्यपालांचा अधिकार, राष्ट्रपतींची भूमिका, केंद्राचे अधिकार हे सर्व काही व्यर्थ ठरलं असतं. म्हणून कोर्ट म्हणतं की डीम्ड असेंट मान्य नाही आणि राज्यपाल असे बिलावरती बसून सुद्धा राहू शकत नाहीत. आता या पार्श्वभूमीवरती भारताच्या राष्ट्रपतींनी 14 प्रश्न सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवले होते. राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला विचारलेले मुख्य प्रश्न होते की राज्यपालांनी विधेयकावरती निर्णय घेण्यासाठी निश्चित कालमर्यादा असावी का? राज्यपालांनी खूप दीर्घ विलंब केल्यास असा विलंब न्यायालयात आव्हान देता येईल का? असा विलंब मूक नकार समजला जावा का? आणि डीम्ड असेंट म्हणजे आपोआप मंजुरी हा पर्याय योग्य आहे का? आणि दीर्घ विलंबाला न्यायिक पुनर्विलोकन लागू होतं का? सर्वोच्च न्यायालयानं या सर्वच मुद्द्यांवरती तपशीलवार असा विचार करून समतोल, तटस्थ आणि स्पष्ट निर्णय दिलेला आहे, असं या विषयातले अभ्यासक सांगतात. आता कोर्ट म्हणतंय की मंजुरी देण्यासाठी निश्चित अशी टाइमलाईन नाही, पण अमर्याद विलंबही चालणार नाही. सर्वोच्च न्यायालय म्हणालेलं आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये डेज, मंथची टाइमलाईन दिलेली नाही, पण अनंत काळापर्यंत बिल प्रलंबित ठेवता येत नाही. उदाहरण जर का द्यायचं झालं तर केरळ सरकारनं दिलेल्या तक्रारीत त्यांचे 8 बिल 23 महिने प्रलंबित होते. न्यायालय म्हणालं की हा विलंब अन्याय्य आणि अतार्किक आहे, म्हणजेच राज्यपालांना निर्णय घ्यावाच लागतो. एक समजून घ्या की राज्यपालांनी 3 पैकी 1 निर्णय घेणं अपेक्षित आहे, त्यांना तसं करणं अपेक्षित आहे. असेंट म्हणजे मंजुरी, त्यांनी बिलाला मंजुरी देणं अपेक्षित आहे. विथहोल्ड म्हणजे बिल परत पाठवणं त्यांच्यावरती बंधनकारक आहे, पण राज्यपालांनी नाही म्हणायचं जर का असेल तर त्यामागची कारणं त्यांना नमूद करणं गरजेचं आहे. कर्नाटकामधील अँटी कन्व्हर्जन बिल राज्यपालांनी ऑब्झर्वेशन सहित परत पाठवलेलं होतं. तिसरं म्हणजे रिझर्व्ह फॉर प्रेसिडेंट, म्हणजे राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवणं. केंद्राशी संबंधित अधिकार असतील, जमिनी संदर्भातले कायदे असतील किंवा संविधानिक प्रश्न जर का असतील तर राष्ट्रपतींकडे ते बिल विचारासाठी पाठवता येतं. पंजाबमधील आप सरकारचे काही बिल्स राज्यपालांनी अशाच पद्धतीने त्यांच्या अधिकारात राष्ट्रपतींकडे पाठवले. आता या एकूण विषयामध्ये सुप्रीम कोर्ट म्हणाला आहे की आम्ही राज्यपालांना मंजूर करा किंवा नका असं सांगू शकत नाही, पण तुम्ही निर्णय घ्या हे आम्ही निश्चितपणे सांगू शकतो. म्हणजेच जर राज्यपाल एखादं बिल 2 वर्ष प्रलंबित ठेवत असतील तर न्यायालय म्हणेल की कृपया निर्णय घ्या, we cannot let you block the democracy. आता याच विषयातली केंद्र सरकारची भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. केंद्रानं न्यायालयामध्ये सांगितलेलं आहे की राज्यपाल संवैधानिक प्रमुख आहेत, काही बिल गंभीर विषयाचे असल्यास विचार करण्यासाठी वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे त्यासाठी डेडलाईन ठेवणं योग्य नाही. पण केंद्रानं हेही मान्य केलेलं आहे की राज्यपालांनी निर्णय न घेणं योग्य नाही. पंजाबमध्ये राज्यपालांनी बिल्स अवैध अधिवेशन म्हणून थांबवले होते. त्याच्यावरती केंद्र म्हणालं की राज्यपालांनी काही शंका असल्यास विचार जरूर करावा, पण निर्णय द्यावा. आता या विषयातली राष्ट्रपतींची भूमिका सुद्धा इंटरेस्टिंग आहे.
Article 201 नुसार राष्ट्रपतींचा निर्णय अंतिम असतो. राष्ट्रपतींकडे बिल गेल्यावर राष्ट्रपती मंजुरी देऊ शकतात किंवा नाकारू शकतात, पण परत पाठवण्याचा त्यांच्याकडे पर्याय नसतो. त्याच्यामुळे हा नवीन निर्णय जो आहे हा महत्वाचा आहे. आता याच्यावरती न्यायालय असं म्हणालेलं आहे की राष्ट्रपतींनाही अनंत विलंब करण्याचा अधिकार नाही, परंतु फिक्स टाइमलाईन लागू करणं हेही शक्य नाहीये. आता हा न्यायालयाचा संतुलित दृष्टिकोन राष्ट्रपतींच्या पदाची प्रतिष्ठा, संविधानातली आपली लवचिकता या दोन्हीचं संतुलन करताना आपल्याला दिसते. आता हे सगळं समराईज जर का करायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो की वेळेची मर्यादा संविधानात नाही, अनंत विलंब आता करता येणार नाही, वेळ लागतोय याचा अर्थ मंजुरी असा नाही आणि न्यायालयाचा हस्तक्षेप असेल पण तो फक्त निर्णय देण्यासाठी किंवा ते त्यांना टाइमलाईन लागू करू शकत नाही. आता या निर्णयाचा भारतीय लोकशाहीवरती काय परिणाम होईल असा प्रश्न पडला असेल तर त्याचंही उत्तर लगेच देतो. आता या निर्णयामुळे संघराज्य व्यवस्था बळकट झालेली आहे. जर केंद्र नियुक्त राज्यपाल अपोजिशन रूल राज्यांमध्ये बिल्स अडवून ठेवत असतील तर आता न्यायालय त्यावरती लगाम लावू शकतं. जिथं बिल्स अडवले जात होते तिथे आता निर्णय लगेच घ्यावा लागेल. आता निवडून आलेल्या लोकशाही सरकारचा अधिकार अधिक स्पष्ट झालेला आहे. राज्य सरकारनं केलेला कायदा राज्यपालांनी अडवू नये, म्हणजेच आता राज्यपालांना त्याच्यावरती निर्णय हा द्यावाच लागणार आहे. यासोबतच राज्यपालांच्या टेबलवर बिल्स अडकवणं हा एक प्रकारे राजकीय दबावाचा मार्ग जो बनला होता ते आता कुठेतरी जाऊन थांबणार आहे. आणि न्यायालय म्हणतंय की हे सर्व जे काही आहे ते आपल्या लोकशाहीच्या तत्वाला धक्का देणारं आहे. थोडक्यात लोकशाहीला दिलासा देणारा हा निर्णायक निकाल आहे सुप्रीम कोर्टाचा, असं अभ्यासक सांगतात. सर्वोच्च न्यायालयानं परत एकदा नव्याने राज्यपाल, राष्ट्रपती, केंद्र व राज्य सरकार सर्वांच्या भूमिकांना घटनात्मक चौकटीत बांधून ठेवलेले आहे. हा निर्णय राज्यपाल पदाचा राजकीय गैरवापर रोखतोय, लोकशाही अधिक सक्षम करतोय, राज्य विधिमंडळाचा अधिकार पुन्हा प्रभावी बनवतोय आणि सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय सरकारची जबाबदारी, राज्यपालांची मर्यादा, राष्ट्रपतींची भूमिका आणि न्यायपालिकेचा तटस्थ हस्तक्षेप शक्ती यांच्या संतुलनातून तयार झालेला आहे. आता हा निर्णय भारतीय लोकशाहीला अजून स्पष्टता देईल, वेग देईल आणि सगळ्यात महत्त्वाचं रेस्पॉन्सिबल बनवेल. समतोल हा लोकशाहीचा पाया आहे बघा, आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानं या पायाला अधिक मजबूत आधार दिलेला आपल्याला या निर्णयातून स्पष्टपणे दिसतोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.